लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं आमदार राम शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली जामखेड तालुका भारतीय जनता पार्टीच्या युवा पदाधिकाऱ्यांनी नुकतीच पत्रकार परिषद घेत पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी तालुक्यामधील 175 निष्ठावंत युवकांची जम्बो कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. तालुक्यामधील होतकरू तळागाळातील कार्यकर्ते सक्रिय करण्यासाठी आणि पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी निवडणुकीमध्ये पक्षाचे ध्येय धोरणे सर्वसामान्य मतदारापर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशानं 175 पदाधिकाऱ्यांची जम्बो कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. आमदार राम शिंदे आणि जिल्हाध्यक्ष भालसिंग यांच्या आदेशानं ही कार्यकारिणी जाहीर करण्यात आल्याचं तालुका अध्यक्ष अजय काशीद, युवक तालुका अध्यक्ष बाजीराव गोपाळ घरे, शहराध्यक्ष पवन राळेभात, ओबीसी सेल तालुका अध्यक्ष विष्णू गंभीरे यांनी जाहीर केले. जामखेड शहरामध्ये नुकतंच पत्रकार परिषद घेत ही कार्यकारिणीची घोषणा करण्यात आली. लोकसभा निवडणुकीमध्ये तालुक्यातील प्रत्येक कार्यकर्ता प्रामाणिकपणे पक्षाचं काम करणार आहे. नेते आणि कार्यकर्ते यांच्यामध्ये धुसफूस सुरू होती. या संदर्भात खासदार सुजय विखे पाटील, आमदार राम शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये कार्यकर्ता बैठक आयोजित करण्यात आल्याचं तालुका अध्यक्ष अजय काशीद यांनी सांगितलं आहे. मागील कार्यकारिणी निवडीच्या वेळी प्रचंड दहशत होती. अनेक कार्यकर्ते दडपणाखाली होते. अनेक जण मनाने भाजपात तर शरीराने दुसऱ्या पक्षामध्ये गेले होते. आता परत घरवापसी झाली आहे. तेव्हा आम्ही निष्ठावान ग्रामीण भागातील तळागाळातील कार्यकर्त्यांना संधी दिली आहे. येणाऱ्या सर्व निवडणुकीमध्ये याचा चांगला परिणाम दिसणार आहे. भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष अजय काशीद यांनी आपल्या कार्यकारिणीमध्ये 5 सरचिटणीस, 1 कोषाध्यक्ष, 11 उपाध्यक्ष, 11 चिटणीस आहेत. आमदार राम शिंदे, डॉक्टर भगवान मुरुमकर, रवी सुरवसे, सोमनाथ पाचरणे, शरद कारले, प्रवीण सानप, वैजनाथ पाटील, विष्णू भोंडवेंसह 50 जण कायम निमंत्रित सदस्य आहेत. यामध्ये एकूण 95 जणांची निवड करण्यात आली आहे. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा तालुका अध्यक्ष बाजीराव गोपाळ घरे यांनी आमदार प्राध्यापक राम शिंदे, खासदार सुजय विखे पाटील, अक्षय कर्डिले यांच्या नेतृत्वाखाली 3 सरचिटणीस, 10 उपाध्यक्ष, 1 कोषाध्यक्ष, 10 चिटणीस, 1 सोशल मीडिया प्रमुख, 1 प्रसिद्धी प्रमुख आणि 1 सुप्रसिद्धी प्रमुख, 11 निमंत्रित सदस्य असे एकूण 38 जणांना संधी दिली आहे. तर भाजप शहराध्यक्ष पवन राळेभात यांनी जामखेड शहर कार्यकारिणी जाहीर केली. यामध्ये कोषाध्यक्ष, सरचिटणीस, उपाध्यक्ष चिटणीस, सोशल मीडिया प्रमुख असे एकूण 25 जणांना संधी देण्यात आली आहे. जामखेड तालुका भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चा तालुका अध्यक्ष विष्णू गंभीरे यांनी आपली कार्यकारिणी जाहीर केली आहे. यामध्ये 3 सरचिटणीस, 6 उपाध्यक्ष, 6 चिटणीस, 1 प्रसिद्ध प्रमुख आणि 1 शहर सरचिटणीस अशा एकूण 18 जणांची कार्यकारिणी जाहीर केली आहे.
ह्या अगोदर जी लोकप्रतिनिधी निवडून आलते, विधानसभामध्ये जी लोकप्रतिनिधी निवडून आलते, त्यांनी वातावरण असं केलं का तुम्ही आमच्याकडे या, नाही तर तुम्हाला कुठं ना कुठं अडचणीचं वातावरण करू.
त्यानिमित्त त्यांनी भारतीय जनता पार्टीचे अनेक कार्यकर्ते पक्षातून फोडायचा प्रयत्न केला आणि ती फोडण्यात कुठं सक्षम झालं असताना, पण ती भीतीमुळं जी पोरं जी कार्यकर्ते आमचे गेले होते ते आज वापस आमच्यापाशी येऊन आमच्या सोबत ठाम आहे. आणि ही त्यांचं सांगण्यात येतं की आम्ही भीतीच्या वातावरणामुळे आम्हाला तिकडे जावं लागलं, पण आमचं मन आणि तन आज भारतीय जनता पार्टीमध्येच आहे. आमचे नेते प्राध्यापक राम शिंदे साहेब आणि मागचे खासदार आणि आजचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्यामध्ये जी छोटंसं मिसअंडरस्टँडिंग होतं ते आदरणीय महाराष्ट्राचे लोकनेते फडणवीस साहेब यांच्या मार्फत ती त्यांचं गैरसमज निघून गेलंय. आणि एवढंच नाही तर जी कार्यकर्त्यांचं गैरसमज होत होता, काही गटमध्ये त्रास होऊ नये, तर ती विषय बी आता काही राहिला नाही. सगळे एक अजुमानी काम करणार आहे आणि सगळे भारतीय जनता पार्टी आपले जो बी कॅन्डिडेट आहे त्यासाठी ती पूर्ण ताकदीने मेहनत करणार आहे.
खासदार विखे साहेबांना प्रचाराला कशा पद्धतीने सुरू करणार आहे तुम्ही जामखेड तालुक्यात?
आता खासदार विखे साहेबांचा प्रचार, जी प्रचारचे आम्हाला वर्ण गाईडलाईन येणार आहे त्यामार्फत आम्ही ह्या 24च्या निवडणुकीसाठी आम्ही तयारी करतोय. उद्याच आमची बैठक आहे आणि उद्यापासून आमच्या प्रचारची सुरुवात होणार आहे. जामखेड तालुका भारतीय जनता पार्टीची कार्यकारिणी जाहीर होती. ह्यासोबत भारतीय जनता पार्टी फर्दर बॉडीची तर होती होती, त्यासोबत आमचे युवा मोर्चाचे अध्यक्ष माननीय बाजीराव गोपाळघरे युवा मोर्चाची कार्यकारिणी जाहीर करतात. आमचे शहराचे अध्यक्ष माननीय पवनराजे राळेभात ही शहराची कार्यकारिणी जाहीर करतात आणि माननीय ओबीसी सेलचे आमचे विष्णूजी गंभीर आहे ही ओबीसी सेलची कार्यकारिणी जाहीर करतात. येणाऱ्या काळात जी बाकी कार्यकारिणी राहिली, जसे महिला मोर्चा आहे, अल्पसंख्या आहे, ही कार्यकारिणी बी आपल्या समोर येणार आहे. पण ह्या वेळेस लोकसभा 2024ची जी निवडणूक आहे ही भारतीय जनता पार्टी आपल्या पूर्ण ताकदीने समोर जाणार आहे. आपण पाहिलंय मागच्या वेळेस जेव्हा एक कार्यकर्त्यांमध्ये भीतीचं निर्माण झालं, जी आमदार ह्या तालुक्यात निवडून आलते त्यांची एक दहशत म्हणून आपल्या समोर आलती आणि कार्यकर्त्यांना भिडवायचं, कार्यकर्त्यांना प्रेशर करण्याचा कार्यक्रम ते करत होते. आणि ह्या
व जामखेडचे तालुका अध्यक्ष अजितदादा काशीद यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आम्ही भारतीय जनता पार्टीची शहर कार्यकारिणी असेल, तसेच युवक तालुक्याची कार्यकारिणी असेल व ओबीसी सेलची कार्यकारिणी असेल, मी शहराध्यक्ष भारतीय जनता पार्टी पवन राळेभात तसेच या ठिकाणी आमचे उपस्थित असलेले युवक भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष बाजीरावजी गोपाळखरे, तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले OBC सेलचे आमचे तालुकाध्यक्ष विष्णुभाऊ गंभीरे, आम्ही तिघांनी तालुकाध्यक्ष अजयदादा काशीद यांच्या मार्गदर्शनाखाली आज आमची जम्बो कार्यकारिणी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. या कार्यकारिणीमध्ये साधारणतः नवीन चेहऱ्यांना जवळपास 170 लोकांची कार्यकारिणी आम्ही तालुक्याच्या या ठिकाणी जाहीर केली आहे. या कार्यकारिणीमध्ये होतकरू, कष्ट करू व भारतीय जनता पार्टीचे विचार, नरेंद्र मोदी साहेबांचे विचार, देवेंद्र फडणवीस साहेबांचे विचार या ठिकाणी तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी एक नव्याने जोशाने काम करणारे सर्व तरुणांना या ठिकाणी आम्ही संधी दिली आहे. मी या ठिकाणी आमच्या शहराची जी कार्यकारिणी जाहीर केली आहे त्या कार्यकारिणीमध्ये विशेष करून शहरामधील सर्व जाती धर्माच्या लोकांना या ठिकाणी त्यांनी उत्स्फूर्त भाजपमध्ये काम करण्यासाठी त्यांनी आपला सहभाग नोंदवलेला आहे. या ठिकाणी आमची ही कार्यकारिणी जाहीर झाली आहे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी नासिर पठाणसह अशोक निमोणकर, जामखेड.